माझ्या मतदार क्षेत्रात जवळजवळ बारा डीपी रोड हा बंद अवस्थेत आहे. अध्यक्ष महोदय, हा बारा डीपी रोड जर खुले केले तर अंधेरीकरांना ट्राफिक पासून मुक्तता भेटेल.
दोन वाजता संपवा. दोन वाजता चर्चा, दोन वाजता चर्चा सुरू करणार.
अध्यक्ष महोदय.
चला, लक्षवेधी क्रमांक सात, MURJI PATEL.
महोदय, लक्षवेधी क्रमांक सात.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदार क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाहतुकी वाहतुकीची कोंडी होत असतात. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझ्या मतदार क्षेत्रात सिप्स आहे, एम I D C आहे आणि इंडस्ट्री एरिया आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाकडे माझी आपल्यास विनंती आहे की हा माझ्या मतदार क्षेत्रात जवळजवळ बारा डीपी रोड हा बंद अवस्थेत आहे. अध्यक्ष महोदय, हा बारा डीपी रोड जर खुले केले तर अंधेरीकरांना ट्राफिक पासून मुक्तता भेटेल.
दोन वाजता संपवा. दोन वाजता चर्चा, दोन वाजता चर्चा सुरू करणार.
अध्यक्ष महोदय, बारा डीपी रोड मुक्त करण्यासाठी अध्यक्ष महोदय मला साडेपाचशे पीएपी ची गरज आहे.
किती नंबर आता घ्यायची का?
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी एस आर एस सीओला निर्देश द्यावे आणि साडेपाचशे डी पीएपी आम्हाला उपलब्ध करून द्यावी आणि मुंबई महानगरपालिका के पूर्व विभाग यांना आदेश द्यावे आणि कालावधी निश्चित करून द्यावी.
मंत्रीला बोलवा, बोलवा इकडे, बोलवते आता मंत्री बोलवते, बोलवा मंत्री. नाही, मग दोन नंतर चर्चा सुरू करा. प्रयत्न करा एकदा बोलवायचा.
अध्यक्ष महोदय, कालावधीमध्ये हा बारा डीपी रोड मला खुले करून देणार होते. अध्यक्ष महोदय, मरोल पासून अंधेरी स्टेशनला जायला दोन दोन तास लागतात. अध्यक्ष महोदय, रुग्णवाहिका दोन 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 तास पोहोचत नाही. अध्यक्ष महोदय, काल माझी विधानसभेत आग लागली, अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचायला दोन तास गेले, दोन तास, चार तास आग चालू होती. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण एक कालावधी ठरवून हा बारा डीपी रोड मला खुला करून द्यावा अध्यक्ष महोदय, आणि एस आर एस सीओना निर्देश द्यावे.
चला, धन्यवाद.
खालचे लोक न्याय देणार नाही अध्यक्ष महोदय, एस आर एस सीओना निरोप द्यावा अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय, मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मुरलीकाका पटेल यांनी त्यांच्या मतदारसंघातली अतिशय महत्त्वाची आणि गरजेची लक्षवेधी या ठिकाणी मांडलेली आहे. त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती बरोबर आहे की बारा डीपी एकूण बत्तीस डीपी रोड आहेत, त्यातले बारा डीपी रोड हे एस आर एच्या झोपडपट्ट्या असल्यामुळं, अधिकृत झोपडपट्ट्या असल्यामुळं बंद झालेले आहेत. आता हे जर रस्ते खुले करायचे असतील तर आपल्याला साडेपाचशे घरांची आवश्यकता आहे आणि ही घरं साडेपाचशे एका वेळी देता येतील त्याच्याबद्दलची फार मोठी शंका महानगरपालिकेला देखील आणि एस आर ए देखील आहे. आणि म्हणून या लक्षवेधीच्या माध्यमातून मी सदस्यांना आश्वस्त करू इच्छितो की पहिली शंभर घरं पहिली शंभर घरं कारण बारा रस्त्यांवर जी घरं आहेत ती काय एकत्र पाचशे नाही आहेत, एका ठिकाणी वीस आहेत, तीस आहेत, चाळीस आहेत, असे पाच सहा रस्ते त्याच्यातनं मोकळे होऊ शकतात. त्याच्यामुळे शंभर घरं त्याच्यासाठी ब्लॉक करण्याचे निर्देश हे आजच दिले जातील आणि बाकीचे पाचशे पन्नास जी घरं द्यायची आहेत, चारशे पन्नास जी घरं द्यायची आहेत ती वर्षभरामध्ये टप्प्याटप्प्याने दिले जातील, जेणेकरून बाराही रस्ते रहदारीला खुले होतील.
धन्यवाद.